सेमीत या ठिकाणी नशिबावरती खेळ आहे. नशीब चालला तर सुटला. सेमी फायनल या मैदानाचा 2 सुटला. 2 मध्ये एकानं दुसऱ्याचं, दुसऱ्यानं तिसऱ्याचं मात्र केलं. सुंदर अशा गाड्या पळतात. दुसऱ्या सेमीत कुणाच्या नसीबी गुलाल आहे. गुलाल गुलाल की बात है, नसीब नसीब की बात है. जो जीता वही सिकंदर है. पड्याल्याकडे ना अशोक ड्रायव्हर, आड्याल्याकडे ना बाळू, आणि अशोक ड्रायव्हरनं निर्विवाद वर्चस्व पटकावलं. बैल पळून चालत नाही, ड्रायव्हरचा चलाकपणा आणि अनुभव कामी आला.
होय, गाड्या सोडून येणार बाहेर या माग सेमी 3 वळा.
मालकाची इच्छा होती मैदानात एका तरी भोर भागात राहायचं, ते आज बैलांनी साध्य करून दाखवलं. अशा सेमी 2चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 2चा निकाल आहे. तास क्रमांक 7 मधून पाली गाडी कोरजाई माता प्रसन्न तनया नितीन शिळीमकर आसनी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या जुना जाणता अशोक ड्रायव्हर वाटर कॉलनीकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली. डावीला पाला कुमारी तनया नितीन शिळीमकर आसनी, युवा सरपंच अमोलभाऊ शिळीमकर तांबाड यांचा या ठिकाणी आमदार पाला आणि तुला भैरवनाथ प्रसन्न येवली, येवलीकरांचा बारूद पाला. बारूद आणि आमदारची सुंदर गाडी आणली. अशोक ड्रायव्हर वाटर कॉलनीकरांनी गाडी फायनलला पात्र. सेमी 3 सुटतोय. कुणाच्या नसीबी तिसरा सेमीचा मान आहे. प्रत्येक गटात लढत झाली, सेमीला सुद्धा या ठिकाणी लढती झाल्या. पहिल्या गटात मर्डेकर, दुसऱ्या गटात सेमीत या ठिकाणी येवलीकर आसनीकर. सेमी 3 लावून घ्या नाना. सेमी 3 मध्ये एकला श्रुती उमेश मांगडे मांगडेवाडी, 2 ला भैरवनाथ प्रसन्न आखाडे ब्लॅक टायगर बाजी ग्रुप आखाडे.